आणि मी एकच सांगतो की ज्यांनी गद्दारी केली त्याला यावेळेस आमची जी जनता गाडून टाकणार म्हणजे टाकणारच.
Maval लोकसभेचे महाविकास आघाडीचे उमेदवार sanjog waghere patil यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. यावेळी त्यांच्या समर्थकांकडून मोठं शक्ती प्रदर्शन करण्यात आलं. संजोग वाघेरे यांचा उमेदवारी अर्ज दाखल करण्यासाठी युवा सेना प्रमुख आदित्य ठाकरे, माणिकराव ठाकरे, आमदार रोहित पवार, खासदार अमोल कोल्हे, शेकापचे बाळाराम पाटील, सचिन अहिर यांच्यासह महाविकास आघाडीमधील maval loksabha अंतर्गत येणाऱ्या 6 विधानसभा क्षेत्रातील मुख्य पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं या पदयात्रेमध्ये सहभागी झाले होते. नामांकन अर्ज भरण्यापूर्वी एका सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. सभेसाठी अलोट गर्दी पाहायला मिळाली.
नक्की का? संजोग भाऊला काय करायचं आपल्याला? काय ठरलंय आपलं? किती लीडले? कमीत कमी 3 लाखाने आपल्या उमेदवाराला इथं निवडून द्यायचंय.
इलेक्शन जनशक्ती विरुद्ध धनशक्ती हा इलेक्शन आहे. आणि मी एकच सांगतो की ज्यांनी गद्दारी केली त्याला यावेळेस आमची जी जनता गाडून टाकणार म्हणजे टाकणारच. कारण
आणि संजोग भाऊंना या ठिकाणी आश्वस्त करण्यासाठी आलेलो आहे. वरचे 3 मतदारसंघ तुम्ही सांभाळा, पनवेल, उरण आणि कर्जत खालापूर या 3 विधानसभा मतदारसंघातून आपल्याला रिकाम्या हातानं पाठवणार नाही एवढं सांगण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित आहे.
मावळमध्ये शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी लढत पाहायला मिळणार आहे. शिवसेना शिंदे गटाचे खासदार श्रीरंग बारणे हे महायुतीकडून निवडणुकीच्या रिंगणात उतरलेत, तर महाविकास आघाडीकडून sanjog waghere patil हे निवडणूक लढवतायत. तेव्हा आता संजोग वाघेरे बारणे यांची हॅट्रिक रोखणार की श्रीरंग बारणे पुन्हा बाजी मारणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, मावळ.